प्रेमविवाहाच्या रागातून युवकावर तलवारीने जीवघेणा हल्ला, पाच जणांविरोधात गुन्हा दाखल. चंदूर गावातील तरुणीशी प्रेमविवाह केल्याच्या रागातून चंदूर येथील वैभव अनिल पुजारी वय तेवीस या युवकावर रविवारी दुपारी बारा वाजता लक्ष्मीमाळ आभार फाटा परिसरात तलवारीने जीवघेणा हल्ला करण्यात आला. फिल्मी स्टाईलने पाठलाग करत संशयितांनी घरात घुसून तलवारीने हात, पाठ व डोक्यावर वार केल्याने तो गंभीर जखमी झाला. या प्रकरणी पाच जणांविरोधात शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. वैभव पुजारी हा एका पोलिसाच्या जनावरांच्या गोठात मजूर म्हणून काम करत होता. काही महिन्यांपूर्वी त्याने गावातील एका तरुणीशी प्रेमविवाह केला होता. या विवाहाला मुलीच्या कुटुंबियांचा तीव्र विरोध होता. त्यातूनच बंडा शिंदे याने इतरांना चिथावणी दिल्याने मयूर पुजारी, ओंकार पुजारी, शुभम बोरसे, राहुल कांबळे व बंडा शिंदे हे वैभवच्या मागे लागले. हल्ल्याच्या दिवशी वैभवने संशयितांना गोठ्याजवळ पाहताच मोटारसायकलवरून घराकडे पळ काढला. मात्र लक्ष्मीमाळ भागात त्याचा पाठलाग करून त्याला घरात घुसून तलवारीने जबर मारहाण करण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वैभवला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. पाचही हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.